जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 27 डिसेंबरला पुसेगाव हिंदकेसरीचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नंदी पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आले ते. तर मित्रांनो, बघूया मग बॅनरच्या माध्यमातून. आपल्या सर्वांचा लाडका किरण आप्पांचा सप्त हिंदकेसरी भारत देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. तानाजी आप्पा पाटील जिंती यांचा सर्जा देखील पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. महाराष्ट्र केसरी छोटा बादल देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. विकास शेठ ठोंबरे यांचा रायफल 5151 देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. मांगडी दातांचा सप्त हिंदकेसरी सुंदर देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. महेश शेठ यांचा लक्ष देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस पालमा देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. रन मशीन सुंदर 7090 देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. गणेश पाटील शिरसवडी यांचा चंद्र 1111 देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरचा लखन देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. घोटकरांचा छोटा सर्जा देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. पाचुंबरीकरांचा गुरु देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. शेवाळाबांचा पाकऱ्या देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. मार्तंड देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. रॉकेट ग्रुपचं काहीच लक्ष देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. भिवंडीकरांचा लक्ष देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. हिंदकेसरी तात्या ड्रायव्हर रामोशीवाडीकरांचा सुंदर देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. ट्रिपल हिंदकेसरी अंजीर देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. विठ्ठल नानांची नवीन खरेदी नाग्या देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. उंबार्ली एक्सप्रेस वजीर देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. स्पीड किंग शंभू देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. पिस्टन 2211 देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. द्वारलीकरांचा हरण्या 622 देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा देखील या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, कोणकोणते नंदी या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आले आहेत ते आपण बॅनरच्या माध्यमातून बघितलेच असाल. तर मित्रांनो, आपण लवकरच पार्ट 2 देखील घेऊन येणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.